नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे खातवळ, तालुका खटाव, जिल्हा सातारा. दिनांक 3 मे 2025 रोजी भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे. त्या मैदानात आढावा घेण्यासाठी आलोय. आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ खातवळकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ 3 मेचं ओपन मैदान नियोजन कसं आहे. या. मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ उपस्थित आहेत. सटवाई देवीच्या यात्रेनिमित्त 3 मेला ओपनचं भव्य देव मैदान आहे. त्या मैदानात आढावा आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
काय सांगाल, यात्रेचं मैदान आहे, कसे आहे रूपरेषा, फाटी कशी आहे?
फाटी एकदम चांगली आहे आणि 900 फूट आहे आणि मातीत आहे, दगड बिगड नाही आणि दगड जे असतील ते आम्ही विचून काढणार आहे.
नक्कीच.
हो.
मित्रांनो, फाटी मातीचं रान आहे आणि गावच्या हद्दीत आहे. एनकुळ खातवळ रोडला ही रान आहे आणि महत्वाचं रान मातीचं आहे. ओपनच्या मैदानाला बैलांना पळायला काय अडचण नाही. आता फाटी 14, 13.5 ते 14 फूट आहे. पुढं थांबाय म्हणाल तर पुढं काय अडचण नाही, मोकळी भरपूर जागा आहे. मामा, आजूबाजूला कुठं विहीर वगैरे काय?
विहीर नाही इथं. मला वाटते बरेच म्हणजे 1 किलोमीटर वर
किलोमीटर. अजिबात काय नाही.
त्याच्या आत अजिबात काय नाही.
नक्की. मित्रांनो, आसपास हे सगळं शेती आहे, म्हणजे मालरान आहे, त्यामुळं कुठेही अडचण नाही.
विहीर नाही, काय नाही, काय नाही. अडचण नाही येणार.
बरं, मैदान आपलं अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार होणार का?
नियमानुसार होणार. त्यात वशिला किंवा ओळख अजिबात नाही चालणार नाही, काय नाही, काय नाही तसं.
ओळख वशिला, पाहुणा
जी गावची गाडी सुद्धा वशिला नाही चालणार किंवा कशाच चालणार नाही.
गावची गाडी काय?
जे नियमाप्रमाणे चालणार ती चालणार.
बर, आपली गाडी समजा कमी जास्त आली, बक्षीस सगळे दिले जाणार का?
सगळं सगळं दिलं चालणार.
का त्यात काय
काय नाही, काय अजिबात नाही, तक्रार येणार नाही किंवा काय नाही होणार.
मित्रांनो, यात्रेचं मैदान आहे आणि गेल्या वर्षीचं मैदान पळसगाव फाटीवरती होतं, परंतु यंदा कमिटीनं वैयक्तिक म्हणजे आपल्या गावचीच फाटी तयार केली. रान मातीच आहे, पल्ला 850-900 फूट आहे, पळाय रान चांगला आहे. पुढच्या बाजूला पाठीमागे ट्रॅक्टर पण चाललाय बघत असताना, नांगरट चालला जिथं थांबायच्या जागेवरती. आणि महत्वाचं पुढं थांबायला अडचण नाही, चारी बाजूला मैदान सोगळं आहे, कुठेही काय म्हणजे कुठलंही धोकादायक नाही की असं बैलांना त्रास होईल असं.
सगळं सगळं पटांगणच आहे.
बरं मामा.
पाण्याची सोय वगैरे मैदानामध्ये?
टँकर टँकर मागवणार की.
पाण्याचं? कारण उन्हाचा भरपूर तगाडा आता, जनावरांनी पाणी लागते.
हा, दोन मागव. हो हो, जास्त नाही नाही, दोन मागवणार.
2 टँकर आहेत प्याला.
दोन दोन टँकर.
बरं, दुसरं खाली आपल्या सुट्टीला कॅमेरा पट्टी असणार का?
हो हो हो, पट्ट्यास वर.
वरती 2 कॅमेरा.
हा, दोन कॅमेरे.
मित्रांनो, सगळं मैदान नियमाप्रमाणे, म्हणजे नियम म्हणलं की आता सगळं सांगायला लागत नाही, जे नियम आहेत त्यातच मैदान चालत असतं. दुसरी गोष्ट, तुमचं आता यात्रा कमिटी यात्रेचं मैदान आहे, मला वाटतं आपलं तिसरं वर्ष आहे बंदीनंतर.
हो. हा, बंदीनंतर
बंदीनंतर तिसरं.
बंदीनंतर तिसरं वर्ष आहे.
तिसरं.
मागची पण दोन्ही मैदान आपली चांगली झाली आणि उजेडात फायनल झाला.
चांगली झाली.
या वर्षी कशी होतील मैदान?
एकदम व्यवस्थित होणारच आणि उजेडासहित होणार.
बरं, आपल्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू झाली का?
आम्ही ऑनलाईन घेतलं नाही.
बर,
इथं 9 ते 1:30 वाजेपर्यंत डायरेक्ट
मैदानातच.
डायरेक्ट आपलं डायरेक्ट हीच घेणार.
मैदानातच नोंद.
मित्रांनो, काय झालंय, आयोजक कमिटीनं ऑनलाईन नोंदणी ठेवलेली नाही, ऑफलाईन नोंदणी मैदानात घेतली जाणार आहे 9 ते 1 पर्यंत. तर जे बैलगाडी मालक खातवळ ओपन मैदानाला 3 तारखेला पळणार आहेत त्या बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण इथं लवकरात लवकर उपस्थित राहा. आणि माझी कमिटीला विनंती आहे, 9 ते 1 न करता आपण 8 ते 12 करा, काय अडचण नाही. 12 वाजेपर्यंत सगळ्या गाड्या मैदानात उपस्थित राहते.
उपस्थित राहते. हो.
एक म्हणलं की काय होणार आहे, काय का मग लेट येणार गाड्या, परत ते आपल्या मैदानाची लिंक लागलेली असते आणि ते म्हणणार मग आमची नोंद घ्या, आम्हाला उशीर झाला, गाडीचा घोटाळा झाला.
हा, पुढं उशीर होणार.
हा, त्यामुळे आपल्याला मैदान उशीर होणार आहे, त्यामुळे 12 वाजेपर्यंतच नोंद घ्या, हे मी तुम्हाला विनंती करतो.
बरोबर. 8 ते 12, 8 ते 12
हा, 8 ते 12 वाजेपर्यंतच ऑफलाईन नोंद होईल.
चालेल चालेल.
ऑनलाईन नोंद होणार, ऑनलाईन नोंद या मैदानाची नाही. जी मैदानाची नोंद आहे ती ऑफलाईन मैदानात होईल. तरी बैलगाडी मालकांना विनंती आहे, वेळेत उपस्थित राहून आपली ऑफलाईन नोंदणी करून घ्या, कारण ऑनलाईन असल्यामुळं ऑफलाईनचा टायमिंग 8 ते 12 जास्तीत जास्त अर्धा तास वाढवण्यात येईल. गाडीचं म्हणजे गाड्या किती नोंद होतात त्याच्यावरती पुढचं डिपेंड राहील.
त्याच्यावर
कारण काय होतं, लय लेट म्हणलं की मित्रांनो फायनलला गट निघाय, फायनल निघाला, सेमी फायनलला अडचण होणार आहे. त्यामुळे वेळेत या, वेळेत नोंद करा. ऑफलाईन नोंदणी आहे, ऑनलाईन नाही. बैलगाडी मालकांना तुम्ही जाता आता काय सांगाल?
ग्राउंड हे पूर्ण व्यवस्थित बनवलेलं आहे. ग्राउंडची कुठली अडचण नाही. मैदान रितसर होणार आहे. त्याच्यात कुठलं म्हणजे वशिलेबाजी चालणार नाही. जे काय असेल ते संघटनेच्या नियमानुसार पूर्णपणे मैदान व्यवस्थित केलं जाईल.
नक्कीच बक्षीस रितसर जाणार सगळे.
पूर्ण बक्षिसाची रक्कम गाड्या कमी येऊ जास्त येऊ काही झालं तरी, जरी पाऊस आला तरी सुद्धा जी काही बक्षिसाची रक्कम ठरलेली असेल ते पूर्णपणे जागेवरच दिली जाणार.
नक्कीच मित्रांनो, मैदान रितसर पारदर्शक आहे, संघटनेच्या नियमानुसार मैदान आहे आणि फाटी चांगली आहे, पळाय कसली अडचण नाही, थांबायला अडचण नाही, आजूबाजूला सगळं मारलं नाही, कुठं अडचण वगैरे काय नाही. आणि महत्वाचा मुद्दा, बैलगाडी मालकांना लक्षात घ्या, ऑनलाईन नाव नोंदणी अजिबात नाही. जी मैदानात नोंद आहे ऑफलाईनच नोंद होणार आहे. त्यामुळं आपण वेळेत येऊन फक्त ऑफलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ खातोळकरांना सहकार्य करा. मैदान नियमात आहे, चांगलं मैदान होणार आहे, फाटी चांगली आहे.
तरी विनंती माझी पुन्हा एकदा, ऑनलाईन नोंदणी नसल्यामुळे आपण वेळेत येऊन मैदाना दिवशी ऑफलाईन नोंदणी करून सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.